झाली पाहिजे. जर भाऊनी या गोष्टी नाही केल्या तर आम्ही इथेच, मी आणि माझे सहकारी इथे आत्मदहनाचा इशारा करतो, आम्ही इथेच जीव देतो. ह्या गोष्टीचा भाऊनी विचार करायला पाहिजे, बस एवढंच मला म्हणायचं आहे.
आपल्या नेत्यावर.
नेतृत्व दादारावजी केचे आणि त्यांच्यावर मनापासून प्रेम करणारे इथं जमलेले सर्व एकनिष्ठ कार्यकर्ते, आज दोन ता म्हणजे सकाळी आठ वाजता फोन आला.
आजच्या मंचकावर उपस्थित आमचे लाडके आमदार दादारावजी केचे आणि एका, परंतु आम्हाला नाराजी वाटली की ज्या टायमाला आम्ही मोबाईलवर पाहिलं का दादाजीने संन्यास घेतला, आम्हाला चांगलं वाटलं.
तुमची पक्षाकडून काय अपेक्षा आहे?
पक्षाकडून जो मला विश्वास अमितजी शाह साहेबांनी दिलेला आहे, त्यावेळेस या राज्याचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे हजर होते. त्याच वेळेस उपमुख्यमंत्री देवेंद्रजी साहेबांशी सुद्धा चर्चा झाली. त्यांनी मला विधान परिषदची तिकीट कबूल केलेली आहे, विधान परिषदेवर तुला शंभर टक्के मी घेणार असा विश्वास दिला. आर्वीच्या झालेल्या सभेमध्ये सुद्धा अठरा तारखेला आर्वीची सभा होती, त्यावेळेस सुद्धा मला कवटाळून सांगितलं का तुला विधान परिषद शंभर टक्के देणार असा विश्वास माझ्याबाबत त्यांनी दिलेला आहे. धन्यवाद. विधानसभेचा अठ्ठावीस तारखेला उमेदवारी अर्ज सादर केला होता. पक्षाचा आणि अपक्ष असे दोन्हीही फॉर्म मी सादर केले होते. वेळेपर्यंत पक्षाची उमेदवारी मिळेल असं एकंदरीत चित्र निर्माण झालं होतं.
या विधानसभेचे आणि या Maharashtra चे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, जे उद्या परवा या राज्याचे मुख्यमंत्री होणार, त्यांनी मला शब्द दिला होता दोनदा की तुझी तिकीट मी फायनल केलेली आहे. त्याचीच वाट मी पाहत होतो. आणि जे आता काल परवा आमदार झालेत त्यांनी सुद्धा मला सांगितलं होतं दोन वेळ बैठक घेऊन की मला उमेदवारी नको आहे, मी विधानसभेमध्ये कधी मागणी सुद्धा करणार नाही, अशी दोनदा बैठक झाली. आणि या राज्याचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी अठ्ठावीस तारखेला तुझा फॉर्म मी भरून घेणार आणि त्यासाठी मी उपस्थित राहणार असे आशयाचं वक्तव्य केलं होतं, मला विश्वास दिला होता. परंतु मी विश्वासावर राहिलो आणि तो माझा निश्चितच विश्वासघात ठरलेला आहे. तरी पक्षाचे एक मोठे नेतृत्व म्हणून मी त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांच्यासोबत या राज्याचे सन्माननीय अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी मला अमित शहा अमितजी शहा साहेबाकडे नेलं. एक एक तास चर्चा झाली आणि त्या माध्यमातून माझं समाधान झालं. आणि तिथूनच अठ्ठावीस तारखेला जो फॉर्म भरला होता तो चार तारखेला मी मागं घेतलेला आहे. पक्षाचा आदेश हा माझ्यासाठी महत्वाचा होता, कारण का कार्यकर्ता विखुरला होता, आपसामध्ये मतभेद निर्माण झाले होते, ते होऊ नये म्हणूनच मी माझा फॉर्म चार तारखेला विड्रॉल केला आणि त्याच दिवशी घोषित केलं की सुमित वानखडे हे शंभर टक्के निवडून येणार. ज्या ज्या सतरा सभा मी घेतलेल्या आहेत त्या सभेमध्ये सुद्धा पोट तिडकीनं सुमित वानखडे हे शंभर टक्के एकशे दहा टक्के निवडून येणार. तरीही माझ्यावर काही पिटुकले कार्यकर्ते ज्यांचा समाजासोबत संबंध नाही, जे कधी निवडून आले नाही, निवडून येण्याची पात्रता सुद्धा नाही, अशा दारूबाज कार्यकर्त्यांनी माझ्या तक्रारी केल्या आणि त्यातूनच मी माझी अवस्था खराब झाली. म्हणूनच मी बावीस तेवीस तारखेला बावीस तारखेला निर्णय घेतला की मी राजकीय संन्यास घेईल म्हणून. त्या भावनेतूनच तो राजकीय सं संन्यास घेतल्यानंतरच आज हा मोठा मेळावा कार्यकर्त्यांनी स्वतः या ठिकाणी उपस्थित केला आणि आजची तारीख पंचवीस आहे म्हणून मी हा जो निर्णय घेतलेला आहे राजकीय संन्यासाचा तो आज आज कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हजारो कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांच्या उपस्थितीमध्ये मी आज मागं घेतो आहे आणि पक्षाचं काम शंभर टक्के पुन्हा सुरू करणार आहोत. धन्यवाद.
दादारावजी के.